नमस्कार. Shree gurudev datta. गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आली आहे. तर या दिवशी जर आपण काही सेवा केल्या तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो, कारण या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीनं जास्त कार्यरत असते. म्हणून आपण या काळात कोणतीही सेवा करावी, जी आपल्याला जमेल ती सेवा करावी. म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत अकरा दिवसाची सेवा करा, सात दिवसाची करा किंवा तीन दिवसाची करा, नाहीतर एका दिवसाची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. या काळामध्ये गुरुचरित्राचे पारायण केलं तर आपल्यावर जर कोणतं संकट आलेलं असेल तर ते त्याने दूर होतं आणि घरात आनंद निर्माण होतो, आपल्या अंगात नवचेतना निर्माण होते. गुरुचरित्राच्या वाचनाने घरातील दोष कमी होतात, नकारात्मक शक्तीचा नाश होतो. जर काही कारणाने आपणास गुरुचरित्राचे पारायण करायला जमत नाही तर आपण गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचावा. या अध्यायाचे पठण केल्याने आपल्यावर जर अचानक कोणते संकट उभे राहिले असेल तर ते या अध्यायाच्या वाचनाने नष्ट होते. नाहीतर अठरावा अध्याय गुरुचरित्रातला वाचला तरीसुद्धा चालेल. या अठराव्या अध्यायाच्या वाचनाने जर आपण कर्ज बाजारी असो तर आपण या अठराव्या अध्यायाच्या वाचनामुळे कर्जातून मुक्त होतो. आपल्या घरात कधीही चोरीसुद्धा होत नाही. गुरुचरित्रातला विसावा अध्याय पण आपण वाचू शकता. आपल्या मुलांवर आलेलं संकट त्यामुळं नाहीसं होतं, गंडांतर टळतं आपल्यावरचं. अशा प्रकारे जे तुम्हाला जमेल, गुरुचरित्र अख्खं पुस्तक नाही जमलं तर हे छोटे छोटे अध्याय आहेत तेही तुम्ही वाचू शकता. आणि यातलं जर कोणतं संकट तुमच्यावर असेल तर तुम्ही हे अध्यायाचं पुस्तक नित्यसुद्धा वाचू शकता. आणि हेही करायला नाही तुम्हाला जमलं तर गुरुचरित्राची सप्तशती म्हणून पुस्तक मिळतं, गुरुचरित्र सप्तशती, तेही वाचलं तरी चालेल. फक्त सातशे ओव्या असतात, त्या तुम्ही वाचू शकता. आता गुरु सप्तशती जर तुम्हाला नसेल वाचायला वेळ मिळाला तर बावन्न श्लोकी गुरुचरित्राचं पुस्तक मिळतं. त्या पुस्तकाच्या वाचनाने सुद्धा आपल्याला गुरुचरित्र वाचना एवढं फळ मिळतं. काहीच नाही जमलं तर एक श्लोकी गुरुचरित्र आहे ते वाचा किंवा ऐका किंवा बोला, काहीही करा, पण एक श्लोकी गुरुचरित्र आहे त्याचं तुम्ही गुरुचरित्र एवढंच तुम्हाला पुण्य लाभेल. तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं सुद्धा वाचन करावं. त्याचे रोज तीन याप्रमाणे सात दिवसात त्याचं पारायण पूर्ण करावं. नाही जमलं तर तारक मंत्राची सेवा जर घेतली तर ती अकरा वेळा रोज म्हणावं तारक मंत्र, त्याचं पाणी प्यावं, घरातल्या सगळ्यांना द्यावं किंवा सात वेळा तारक मंत्राची सेवा करावी, पाच वेळा तारक मंत्र बोलावा, तीन वेळा अगदीच नाही जमलं तुम्हाला तर एक वेळा तरी तारक मंत्र बोलावाच. काहीच नाही तुम्हाला जमलं करायला तर महाराजांचा जप करा, अकरा माळी जप करा, तीन माळी जप करा. नाही जेवढ्या माळी करायला जमल्या तर निदान एक माळ तरी जप करा. तेवढा एक माळ जप केला तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा तुम्हाला महाराज प्रसन्न होऊन आशीर्वाद मिळेल. आता यातल्या कोणत्या सेवा तुम्ही करायचं ठरवलेलं आहे मनात की बाबा मी तारक मंत्र म्हणेन किंवा मी गुरुचरित्र वाचेन किंवा गुरुचरित्राचा हा अध्याय वाचेन किंवा चरित्र सारामृत वाचेन, जी कोणती सेवा तुम्ही करायची ठरवलेली आहे ती अखंडपणे करा, ठरल्याप्रमाणे न चुकता वेळेवर करा, श्रद्धापूर्वक करायची आहे. जर सेवा करायला सुरुवात करणार असाल आणि जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असलं कामासाठी तर तुम्ही लवकर उठून सेवा करायची आहे आणि मग बाहेर जायचं आहे. जी कोणती सेवा तुम्ही करायची ठरवलेली आहे त्या सेवा करायच्या अगोदर आपल्याला स्वामींच्या मठात किंवा दत्त मंदिरात जिथं तुम्हाला जमेल तिथं जायचं आहे. नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे. त्यांना सांगायचं आहे की मी अशी अशी गुरुपौर्णिमेपर्यंत ही ही सेवा करतोय महाराज, म्हणजे कोणती सेवा तुम्ही करणार आहात ती सांगायची आहे. त्याप्रमाणे सांग, माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. गुरुपौर्णिमेपर्यंत जी सेवा तुम्ही कराल तिचे फायदे तुम्हाला शंभर पटीने जास्त मिळतील. आता सगळं हे केल्यामुळं तुमच्या आयुष्यातील सर्व दूर होतील आणि आनंद निर्माण होईल. आता तुम्ही जी सेवा करायची ठरवली आहे ती करण्या अगोदर तुम्हाला संकल्प करावा लागेल. स्वामी महाराजांना माझी ही इच्छा आहे की तुम्ही ती पूर्ण करावी, त्यासाठी मी तुमची ही सेवा करत आहे. संकल्प करताना काय करायचं आहे तर उजव्या हातात तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावर हळद कुंकू फूल ठेवायचं आहे, त्यावर तीन चमचे पाणी घालायचं आहे आणि आपली इच्छा, आपण कोणती सेवा करणार आहे आणि कोणत्या कारणासाठी करणार आहे ते महाराजांना बोलायचं आहे आणि नंतर ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे.
स्वामी आपली इच्छा लवकरच पूर्ण करतील, पण जर यदा कदाचित इच्छा पूर्ण नाही झाली तरी स्वामींची सेवा करायचं सोडू नका. पुढे काहीतरी चांगले होणार असणार म्हणून हे असं घडलं, ही श्रद्धा ठेवा. तुम्ही मनापासून केलेली सेवा दत्त महाराज किंवा स्वामी महाराज वेळ आल्यावर त्याची दुप्पट फळ तुम्हाला देणार. नक्की गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही सेवा करा. गुरुपौर्णिमेला जवळच्या मठात किंवा मंदिरात जावा, दर्शन घ्या. मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवून केलेली सेवा कधीच वाया जात नाही. तुम्हाला खूप छान त्याचे फळ मिळेल. Shree gurudev datta.